नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठले, प्रसन्न मनाने प्रार्थना केल्या. रेकीमध्ये शिकवल्याप्रमाणे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणून सकाळी चक्राज हिलिंग करते, रामनामाच्या माळा करते. साधारण हे सगळं करायला अर्धा तास लागतो आणि तुम्हालासुद्धा ह्याची सगळी सविस्तर माहिती लवकरच व्हिडिओ करून सांगणार आहे. सकाळी सगळं लवकर आवरून झाल्यानंतर खाली आले. रात्रीच सगळं किचन स्वच्छ केल्यामुळे सकाळी आनंदाने माझी वाट बघणारं किचन बघून खरंच खूप छान वाटतं. देवघरातले देव जणू माझी वाट बघत आहेत असं वाटतं. असं म्हणतात की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सगळे झोपलेले असताना सकाळचे जे ब्रह्मांडामधले व्हायब्रेशन्स आहेत ते जास्त असतात. आपण सकाळी जे काही प्रार्थना करू ती देव ऐकतो आणि आपण सकाळी सकाळी जे काही अफर्मेशन्स म्हणू किंवा अफर्मेशन्स आपण जी काही लिहू तीसुद्धा खरी ठरतात. या सगळ्या गोष्टींवर माझा विश्वास आहे. अध्यात्म म्हणजे नुसतंच देवाचे मंत्र उच्चारण करणं किंवा स्तोत्रपाठ करणं असं नव्हे, तर दिवसभरातील आपल्या ज्या काही चांगल्या सवयी आहेत, जसे सूर्योदयापूर्वी उठणं, लवकर झोपणं, चांगले विचार, चांगले आचार, आपण वाणीतनं जे काही बोलू ते चांगलंच बोलू, या सगळ्या गोष्टींचं अनुकरण करणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे आणि या अध्यात्माचाच एक पार्ट आहे. सकाळी उठल्यावर आजचा दिवस कसा आपण छान घालवू याकडे लक्ष देऊन त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावे, म्हणजे येणारा प्रत्येक दिवस तसेच येणारा प्रत्येक महिना आणि येणारं प्रत्येक वर्ष असं छान आनंदी जाईल. संपूर्ण घराचा जो आनंद आहे तो घरात असलेल्या स्त्रीवर अवलंबून असतो. घरातली स्त्री आनंदी, उत्साही, हसतमुख असली म्हणजे संपूर्ण घर आनंदी, उत्साही राहतं. देवाला सकाळी दिवा लावला, नमस्कार केला, आधी गणपती स्तोत्र म्हटलं, त्यानंतर नियमाप्रमाणे अकरा वेळा हनुमान चालिसा म्हटली, त्यानंतर अग्निदेवतेला हळदी कुंकू वाहून नमस्कार केला, गरम पाणी करायला ठेवलं, एकीकडे चहा ठेवला, डिशवॉशरमधली सगळी एक एक करून भांडी लावली, घरातले सगळे पडदे उघडले. मोठमोठ्या खिडक्या असल्यामुळे सगळ्या खिडक्यांमधनं छान सकाळचा प्रकाश घरात डोकावतो. निसर्गाचं घरात बसून खूप छान दर्शन होतं. बाहेर आले, बाहेर आल्यानंतर निसर्गाचं दर्शन घेतलं. आज छानपैकी वारा सुटलेला होता, पण आज थंडी नव्हती, परंतु आभाळ आलेलं होतं, त्यामुळे आज सूर्यनारायण भेटणार नाही याची खात्री होती, कारण सगळा आभाळ आलेलं होतं आणि आज दिवसभर पाऊससुद्धा होता. बाहेर आल्यानंतर गुलाबाची जी रोपं आहेत त्यांच्याकडे बघितलं, कारण त्यांना आता पालवी फुटायला लागलेली आहे. सकाळी हे निसर्गाचं बाहेर दर्शन खूप छान, खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं. त्यानंतर घरात आले. आज काही गडबड नव्हती कारण आज सुट्टी होती.
म्हणून आधी शांततेत बसून देवाची पूजा केली, देवाला नैवेद्य दाखवून आरती केली. त्यानंतर नित्यसेवेचं सगळं वाचन केलं, श्री स्वामींच्या पोथीचा अध्याय वाचला आणि स्वामींच्या नामजपाच्या माळा केल्या. त्यानंतर डायनिंग टेबलवर येऊन बसले, सगळी अफर्मेशन्स लिहिली आणि नंतर छानपैकी कांदे पोहे केले. एकीकडे चहा ठेवला, मिस्टरांना चहा आणि कांदे पोहे दिले. मी सुद्धा चहा आणि कांदे पोहे घेतले. थोडा वेळ बसले. आज राधिका आणि अमोलकडे रंगपंचमी सगळेजणं खेळणार होते. सगळे मित्रमैत्रिणी तिथे जमणार होते. राधिकाने राधिकाने सगळी तयारी केलेली होती. तिकडे पॉटलक करायचा होता, त्यामुळे मला पनीरची भाजी तिकडे करून घेऊन जायची होती आणि अकरा वाजता सगळेजणं तिकडे जमणार होते. त्यासाठी आधी पनीरच्या भाजीची सगळी तयारी करून घेतली आणि छान पनीरची भाजी फोडणीला टाकली आणि पनीरची भाजी तयार झाल्यानंतर त्यावर कसुरी मेथी पेरली. मिस्टरांनी डिशवॉशरमध्ये सगळे भांडे लावले. मी गॅस ओटा आणि किचनचा जो ओटा आहे तो सगळा पुसून घेतला. त्यानंतर चालत चालत राधिकाकडे गेले. तिकडे सगळेजणं जमलेले होते. राधिकाच्या अमेरिकन मैत्रिणी, त्यांचं कुटुंब पण आलेलं होतं. तसेच बाकीच्या सगळ्या मैत्रिणी तिकडे जमलेल्या होत्या. आधी जेवणं करून घेतली. सगळेजणं आम्ही बॅकयार्डमध्ये रंगपंचमी खेळणार होतो, परंतु पाऊस सुरू झाला, त्यामुळे सगळेजणं गराजमध्ये आले आणि गराजमध्ये सगळ्यांनी एकमेकांना रंग लावला. सगळ्यांना खूप मजा आली. फोटो काढले आम्ही भरपूर सारे. अशा प्रकारे आम्ही छानपैकी राधिकाकडे रंगपंचमी साजरी केली. धन्यवाद.